राज्याच्या उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पुढाकाराने म्हातोबा देवस्थानच्या सभागृहाचे रुपडे पालटले आहे. कोथरूडकरांना मंगल कार्यासाठी अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त बँक्वेट हॉल उपलब्ध झाला असून चंद्रकांत पाटील यांच्या सूचनेनंतर सदर सभागृह अतिशय अल्प दरात मिळणार आहे. कोथरूडमधील प्रत्येक मुलीचे लग्न अतिशय थाटामाटात व्हावे तसेच त्यांनाही लग्न सोहळ्याचा मनमुराद आनंद लुटता यावा यासाठी राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पुढाकारातून कोथरूड देवस्थानच्या जागेतील गंगाराम सभागृहाच्या टेरेसचा लोकसहभागातून विकास करण्यात आला असून अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त असा बँक्वेट हॉल तयार करण्यात आला आहे. यामध्ये मंगल कार्यासाठी सहा हजार स्क्वेअर फुटाचा प्रशस्त बँक्वेट हॉल, पाचशे नागरिक एकाच वेळी जेवण करतील असा डायनिंग हॉल, वधूवरांसाठी आधुनिक सोयीसुविधांनी युक्त स्वतंत्र कक्ष, प्रशस्त लॉबी अशा एक ना अनेक सुविधा उभारण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे गरीब कुटुंबातील मुलींचे लग्ने या सभागृहात व्हावीत आणि सर्वांनाच मंगल कार्याचा अभिमान वाटावा यासाठी अतिशय नाममात्र दरात हे सभागृह उपलब्ध करून द्यावे अशी विनंती पाटील यांनी सर्व विश्वस्त मंडळांना केली होती. त्यांनीही पाटील यांच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत नाममात्र दरात सभागृह उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे सर्वसामान्य कोथरूडकरांना अभिमान वाटेल असा हा बँक्वेट हॉल उपलब्ध झाला आहे. दरम्यान या नव्या बँक्वेट हॉलचे लोकार्पण तीन नोव्हेंबर रोजी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि म्हातोबा देवस्थानचे सर्व विश्वस्त मंडळ आणि कोथरूडकर ग्रामस्थांच्या उपस्थितीत सायंकाळी पाच वाजता होणार आहे.